सूत्र 278. क्व धर्मः क्व च वा कामः क्व चार्थः क्व विवेकता क्व द्वैतः क्व च वा द्वैतम स्वमहिम्नि स्थिरस्य मे. आपल्या आत्म्याच्या महिम्यात एकरूप झाल्यावर मला कुठला धर्म, कुठलं काम, कशाचा अर्थ, विवेक कुठे आणि द्वैत कुठे आणि अद्वैतही कुठे? नाथ सांगतात, सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या अलौकिक उपदेशानं जनक राजाला आत्मबोध झाला. त्याला स्वरूपाचं ज्ञान झालं. तो ह्या दिव्य स्थितीला प्राप्त झाल्यानंतर येत असलेल्या अनुभूतीचं वर्णन करताना म्हणतो, श्री गुरूंच्या उपदेशानं मला दिव्य आत्मरूपाचा महिमा अनुभवता आला. इतकंच नव्हे तर मी त्या रूपातच एकरूप झालो. आता मी त्याच्यापासून वेगळा नाही. ही स्थिती प्राप्त व्हावी म्हणून तर धर्म, अर्थ, काम हे पुरुषार्थाचे मार्ग सांगितले आहेत. ते साधले की मोक्ष मिळतो असं म्हणतात. परंतु आता परम आत्मबोधच झाल्यानं मला आता ह्या लौकिक मार्गांची गरज उरलेली नाही. कोणतीच सांप्रदायिक वर्तनशैली, कर्मकांड, पठण पूजन इतकंच नव्हे तर ध्यानधारणा, समाधी इत्यादीचा आधार घेण्याचं प्रयोजन राहिलेलं नाही. कशाचीही इच्छा, कामना, आसक्ती वाटत नाही. त्यामुळे त्यांच्या पूर्तीसाठी प्रयत्न करण्याचा आता प्रश्नच उद्भवत नाही. आत्म्याशी एकरूप झाल्यानं विवेक आणि अद्वैत ही सहज स्थिती प्राप्त झाली आहे. त्यासाठीही मुद्दाम काही साध्य अथवा सिद्ध करण्याची गरज उरलेली नाही. आत्मज्ञानी माणसासाठी कोणत्याही साधनाचं, साधनेचं वेगळं अस्तित्व आणि त्याची गरज राहत नाही. तो ह्या सर्वच गोष्टींच्या पलीकडे गेलेला असतो. एकदा पहिलं तीर गाठल्यावर तिथवर येण्यासाठी उपयोगी असली तरी नावेतून उतरावं तर लागेलच. त्याशिवाय पैलतीरी विहार कसा करणार? आत्मज्ञान, आत्मबोध हाच तर परम आणि पैलतीर आहे. तो गाठल्यावर साधन, साधना, विचार, विवेक, विकार, आसक्ती, अहंकार यांची नौका सोडूनच द्यायला हवी. अन्यथा आत्मानंदाची अनुभूती मिळणार नाही.
राजा जनकाला हीच अनुभूती आल्यानं आता त्याच्यासाठी कुठला धर्म, कुठलं काम, कसला अर्थ, विवेक कुठला आणि द्वैत अद्वैत तरी कुठलं? आत्म्याशी एकरूप झाल्यावर तो ह्या परमस्थितीला प्राप्त झाला आहे.